रामा ॲग्रोटेक शेती तुमची, खात्री आमची.
केवळ फक्त होती बाग ही 8 महिन्याची, त्याच्याने धाडस केलं आणि विश्वास ठेवला रामा ॲग्रोटेक कंपनीच्या प्रोडक्टवरती. मित्रांनो, पहिल्या भाराला झाड फक्त 8 महिन्याची आणि मालकाला आपण किती 4 टन.
जोपर्यंत रामा ॲग्रोटेकचे औषध आहे तोपर्यंत मी हीच पूर्ण प्रोडक्ट वापरणार.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, रामा ॲग्रोटेक बारामती भारतातील जैविक क्षेत्रातली अग्रगण्य कंपनीद्वारा मी प्रतिनिधी सय्यद शेख, साई अग्रो प्रोडक्टद्वारा मी माझे शेतकरी मित्र आहेत ज्यांनी रामा ॲग्रोटेक विश्वास ठेवून सलग 2 भार सक्सेस केलेत. तर आपण आलो त्यांच्या भेटीला, त्यांनी काय काय वापरलं आणि कसं सक्सेस केलं ऐकू त्यांच्याकडून. नमस्कार साहेब, प्रथमतः आपलं नाव सांगा आणि ओळख सांगा.
माझे नाव सतीश दत्तू कदम,
गाव कोणतं आपलं?
गाव आंबाड, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
तालुका माढा, जिल्हा सोलापूर. आपण सलग 2 वर्ष वापरले, बरोबर?
हो, सलग 2 वर्ष वापरले.
पहिला भार आपण कधी धरला होता ह्याचा?
पहिला भार धरला आपण 16 ऑक्टोबर 2022.
त्या वर्षी पूर्ण सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत आपण काय वापरले?
हा
रामाडो, बरोबर?
रामा ॲग्रोटेक. हा,
या बस आपण गप्पा मारून निवांत आता या. तर शेतकरी मित्रांनो, ही बाग अशी आहे, केवळ फक्त होती बाग ही 8 महिन्याची, त्याच्याने धाडस केलं आणि विश्वास ठेवला रामा ॲग्रोटेक कंपनीच्या प्रोडक्टवरती आणि बाग धरली. पहिला बार कधी धरला आपण गेल्या वर्षी?
16 ऑक्टोबर 2022.
16 ऑक्टोबर 2022. झाड किती टोटल आपली?
320,
आपण मग त्यात माल किती काढला पहिल्या भाराला?
4 टन.
मित्रांनो, पहिल्या भाराला झाड फक्त 8 महिन्याची आणि माल काढला आपण किती? 4 टन. पहिला भार सक्सेस केल्यानंतर त्यांचा विश्वास वाढला कंपनीवर आणि आपल्या प्रोडक्टवरती. दुसरा भार धरला रामाडोच्या जैविक उत्पन्नावरती. दुसरा भार पण आपला काय झाला? सक्सेस झाला. मी पहिल्यापासून गेल्या वर्षी वापरलं, ह्या वर्षी वापरलं. रामाडो प्रोडक्ट काय काय वापरलं बरं तुम्ही पहिल्यापासून?
रामा ॲग्रोटेकचे आपण डाळिंब स्पेशल, हां, पुन्हा बायोसमृद्धी, हां, बायोस्प्रे,
डाळिंब पेशल, बरोबर? हां, परत बायोसमृद्धी वापरलं, बायोस वापरलं, फॉस्फरिक वापरलं, रूट मॅजिक वापरलं, राम मॅजिक वापरलं.
पुन्हा फॉस्फरिक ॲसिड, रूट मॅजिक, रामा मॅजिक, निमकरण,
तुम्ही फवारणीसाठी, बरोबर, आपलं हे निमकरण वापरलं, हां, शिवाय हे घटून वापरलं.
आणि गटन.
मी गेली 2 वर्ष झालं, हे दुसरं बाहेरचं का वापरलं गरज पडली आपल्याला?
नाही नाही, बाकीचं काय.
काय फरक जाणवला आपल्या ह्याच्यामुळं?
त्याच्यामुळं एकतर आपल्या बागेवर तेल्या आणि थ्रिप्स नावाची, हां
तेल ह्या वर्षी बघा वातावरण खराब आहे, जवळजवळ 99% बघा तेलावर फळ येते.
हां, आपल्या बागेवर एकही तेल्या नाही, काडीवर नाही आणि फळावरही नाही.
आपल्या बागावर तेल कुठं आला का बरं? का बरं आला नाही? का आला नाही?
निमकरणची ही सगळ्यात 2 वर्षे सलग कंटिन्यू.
किती वर्ष झालं वापरता तुम्ही? कंटिन्यू वापरता? हां,
रेस्ट पिरियडला सुद्धा एखादा हात राहतोच माझा.
म्हणजे बंद नाहीच.
नाहीच, नाही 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 नाही, आणखीन नाही, कुठंच नाही, पिन होल नाही ना, काहीच नाही, काहीच नाही.
त्यामुळे तुमच्या बागावर कुठं तेल आला नाही, डांबऱ्या नाही, खरड्या नाही, फळकूर नाही, फळ काय नाही. आपण खालून पण सोडलं त्याला, बरोबर? खालून आपण निमेटोडला मरलं सोड, खालून निमेटोड मर कुठं आहे का आपल्या बागावरती?
खालून आहे, हा नाही, एकही नाही. कुणीही बघितलं तरी चालेल आपल्या भागात येऊन.
आणि गटमुटचा फायदा काय झाला आपल्याला?
गटमुटमुळे थ्रिप्स आणि हे काहीच नाही, किडी ह्याच्यावर येतच काहीच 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 नाही, काहीच.
हां, आणि बाहेरचं आपलं थ्रेप्स मावाळी बाहेरचं काय फावर लागलं नाही. म्हणजे टोटल बाग आपली कशी ऑर्गॅनिक बाग आहे.
Organic organic.
सलग 2 वर्ष तुम्ही वापरताय आणि सांगा तसं करतात तुम्ही आता, नाही?
सलग सलग 2 सांगाल तसा रिझल्ट आहे.
तर फायदा तुम्हाला बघा, पहिल्या भागात लोकांना टन 2 टन मिळत, तुम्ही जवळ 4 टन काढलाय.
हा, 4 टन, 4 टन लगातार.
हां, आता दुसऱ्या भागात माल किती निघाला आपला साधारणतः? अजून माल लोड आहे बागवरती आपल्या अजून?
दुसऱ्या वाराला आता सध्या आपण 2 तोडे काढलेले आहेत, 3.5 टन माल उतरलेला.
हां, अजून माल आहे बागवर
आणखीन बागावर आपल्या एक 25% माल शिल्लक आहे, 25% माल शिल्लक आहे.
शिल्लक आहे. बरं, आता तुम्ही जे आता जे बळीराजा बघतायत त्यांना तुम्ही सल्ला काय देऊ शकता रामाच्या प्रोडक्टबद्दल?
मित्रांनो, माझं तर एक पूर्णपणे सांगणं आहे, निमकरण आणि गटमूट ह्याच्यावर माणसाने विश्वास द्यावा आणि आपल्या बागेवर तेल्या आणि ही येण्यासाठी म्हणजे आपलं जे काही मवा तुडतुडी ही काहीच येणार नाही. लगातार मी 2 वर्ष याचा वापर पूर्णपणे केलेला आहे आणि ह्याचा भरपूर फायदा आहे आपल्याला. शेतकरी मित्रांनो, याच्यावर तुम्ही विश्वास भरपूर ठेवा. प्रामाणिकपणे जर सरांनी सांगितल्याप्रमाणे जर वापरले तर आपल्या बागाला काहीच हानी होऊ शकत नाही, ही मी गॅरंटी तुम्हाला देतो. बागेचा एकही काडी फेल जाऊ शकणार नाही तुमच्या, तेल्या असो या काहीही असो.
बरं, तुम्ही आता आपलं शेवटा बायोसृष्टी वापरलं बरोबर, रंगारी वापरलं, बायोसृष्टीचा फरक काय जाणवला तुम्हाला वरती?
हां हां, बायोसृष्टीनं ज्यावेळी आपल्या झाडाच्या मालाची, हा
आता तुम्ही जो सगळेच प्रोडक्ट वापरले बरोबर का, तर बायोसृष्टीचा फरक तुम्हाला जास्त काय जाणवला?
मालाची होण्याची क्षमता आणि कलर आणि चमक एकदम स्टँडर्ड आहे.
हां, मार्केटला माल बाकीपेक्षा आपला कसा गेलाय?
2 ते 4 रुपयांनी जास्त येतो, जास्त बायोसृष्टी आणि ह्याच्यामुळं रंगारे
जास्त गेलाय का बरं? बायोसृष्टीमुळं. तुम्ही गेल्या मागील 2 वर्षात प्रोडक्ट वापरताय, शिवाय तुम्ही रामायण विश्वास ठेवला, प्रोडक्ट वापरले, हे तुम्ही वापरत राहणार, तुम्ही गॅरंटी दिली, मी जोपर्यंत आहे तो वापरणारच आहे का?
वापरत राहणार, वापरत राहणार
तुम्ही रामायणाचे फॅन आहात काय? जबरदस्त फॅन आहात तुम्ही.
जोपर्यंत आपली कंपनी आहे तोपर्यंत वापरत राहणार.
तुम्हाला दुसरं बाहेर चालेल, फक्त रामाच पाहिजे फक्त.
जोपर्यंत रामा ॲग्रोटेकचे औषध आहे तोपर्यंत मी हीच पूर्ण प्रोडक्ट वापरणार, ही माझा विश्वास आणि खात्री आहे माझी पूर्णपणे.
त्यात साहेब तुम्ही प्रोडक्ट विश्वास ठेवला, जसं आमचा विश्वास ठेवला, त्यामुळे आमचा काय आम्हाला पण बळ आले काम करायला. काय की खरंच आता सध्या बागा फेल आहेत सगळ्या, पण आपण काय केलं, सक्सेसमध्ये आहोत, आपण 100% आहोत.
100.
त्यामुळं तुमचे आम्ही आभार मानतो. तुम्ही मुलाखत दिली, प्रोडक्ट वापरले, इथून पुढे प्रोडक्ट वापरत जावं ही अपेक्षा व्यक्त करतो. तुमचा असाच विश्वास आमच्यावर राहू द्या, असं प्रेम आमच्यावर राहू द्या. काय कायम जोपर्यंत आम्ही आहेत, तुम्ही आहात, तर आम्ही तुमच्या बांधव सुरू देणार आहोत, तुम्हाला सेवा देणार आहोत, तुमचं प्रत्येक वेळी सक्सेस बाग करणार आहोतच. काय तुमचं असं प्रेम राहू द्या ही विश्वाची प्रार्थना करतो. नमस्कार, रामकृष्ण हरी.